लोकमान्य टिळक जोपर्यंत होते आणि त्याच्यानंतरही काही दिवस तोपर्यंत महाराष्ट्रातला काँग्रेस हे अभिजनांच्या हातामध्ये होतं आणि त्यामुळं इथला बहुजन समाज त्यांच्याबद्दल संशय ठेवून होता आणि तिथे जायला तयार नव्हता. त्यांना गांधीजींच्याबद्दल आदर होता, कारण गांधीजी अभिजनांच्यामध्ये मोडत नव्हते, परंतु बाकीच्या गोष्टींबद्दल त्यांना संशय होता म्हणून ते तयार नव्हते. तर अशा वेळेला ते लोकमान्य टिळकांसकट काँग्रेसला सुद्धा खूप त्यांच्यावरती टीका बिका करत होते. आणि तेव्हा ही जी चळवळ होती, त्याला ब्राह्मणेतर चळवळ म्हणतो आपण, ती अत्यंत भरामध्ये होती. 1925च्या दरम्यानची गोष्ट तुम्हाला सांगतो. त्या काळामध्ये लोकमान्य टिळकांच्याबद्दलच प्रश्नचिन्ह उपस्थित करणारं पुस्तक जवळकरांनी लिहिलं, दिनकरराव जवळकरांनी, देशाचे दुश्मन. आणि तो संपूर्ण जो पट्टा होता दक्षिण महाराष्ट्राचा, सांगली, सातारा, कोल्हापूर या पट्ट्यामध्ये ब्राह्मणेतर चळवळीचं प्रचंड वर्चस्व होतं. इतकंच नव्हे तर यशवंतराव जेव्हा विद्यार्थी होते आणि त्यांच्या घरामध्ये त्यांचे खुद्द बंधू त्या ब्राह्मणेतर विचाराने भारावून गेलेले होते आणि स्वतः यशवंतरावच्या एका आश्रमात दाखल झाले. तो भाऊसाहेब कळंबे या क्रांतिकारकांचा आश्रम होता. ते अगोदर क्रांतिकारक होते, परंतु नंतर त्यांनी ते बाजूला ठेवलं आणि तेही ब्राह्मणेतर चळवळीमध्ये वावरू लागले. अशा अवस्थेमध्ये घरात आणि दारात सर्वत्र टिळक आणि एकूण काँग्रेस यांच्या विरुद्ध प्रश्नचिन्ह उपस्थित होत असताना यशवंतराव चव्हाण नावाचा एक विद्यार्थी असं म्हणेन मी त्या काळामधला, त्यानं स्वतंत्रपणे विचार करायला सुरुवात केली. त्यांनी जवळकरांची एक सभा ऐकली कराडमध्ये आणि त्या सभेत जवळकरांनी त्यांच्या पद्धतीने आग ओकली अक्षरशः. तेव्हा यशवंतराव स्वतः विचार करायला लागले की जो माणूस हा अशा पद्धतीने तुरुंगात जातो देशासाठी, तो देशाचा दुश्मन कसा असू शकेल? म्हणून तिथे त्यांनी त्यांच्या बंधूंशी वाद केला, भाऊसाहेब कळंबेंशी वाद केला आणि तिथे त्यांनी ठरवलं की नाही, हे बरोबर नाही आणि काँग्रेस हीच भारताला पुढे नेणारी एक संस्था आहे. हा जो निर्णय आहे तो यशवंतरावांनी वयाच्या 15व्या 16व्या वर्षी घेतला. म्हणजे स्वतंत्रपणे विचार करण्याची आणि विचारपूर्वक प्रत्येक निर्णय घेण्याची ही जी क्षमता आहे ती इतक्या लहानपणी प्रगट झाली. जो 15व्या 16व्या वर्षी आसपासचं वातावरण छेदून स्वतंत्रपणे निर्णय घेतो तो माणूस मोठा होणारच, त्याला पर्यायच नाही. नसता झाला तर नवल आहे असं मी निश्चितपणे म्हणू शकतो. तर तिथे त्यांचं वेगळेपण दिसलं आणि एक्झॅक्टली याच वयामध्ये मोठमोठ्या गोष्टी घडलेल्या आहेत. कोणत्या तुम्हाला सांगतो, महाराष्ट्राचा इतिहास घेतला, ज्ञानेश्वरांनी 15व्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. सयाजीराव गायकवाड जेव्हा गादीवरती आले त्यांच्या, तेव्हा त्यांचं वय 15-16 वर्ष होतं आणि त्या वयामध्ये असताना त्यांनी कोणती गोष्ट केली असेल, त्यांनी कॉलेज स्थापन केलं बडोद्यामध्ये.
तर जो माणूस आणि त्यांचे स्वतःचं शिक्षण किती, पाचवी सहावी सुद्धा झाली नसतील, तर त्यांच्या लक्षात असं आलं की कॉलेज काढलं पाहिजे आणि त्यांनी कॉलेज काढलं आणि तिथून त्यांचं वेगळेपण तुम्हाला दिसायला सुरुवात होती. तर हे सयाजीरावांचं आणि तेच मी असं म्हणेन शिवाजी महाराजांचं की ज्यांनी 15व्या-16व्या वर्षी स्वराज्याची मुहूर्तमेढ ठेवली आणि ते आपलं वैचारिक स्वातंत्र्य यशवंतरावांनी 15व्या-16व्या वर्षी जाहीर केलं की मी स्वतंत्रपणे या काँग्रेस नावाच्या चळवळीमध्ये जाणार. आणि हे यशवंतरावांचं वैशिष्ट्य आहे की स्वतंत्र विचार करायचा, पण विचार करताना एकतर्फी नाही करायचा. यशवंतरावांचं एक वैशिष्ट्य सांगतो, प्रत्येक टप्प्यावरती मला असं दिसतं की जेवढे जेवढे पर्याय होते ते सगळे पर्याय त्यांनी आजमावून पाहिले आणि त्यांनी स्वतःच वर्णन केलं त्यांच्या आत्मचरित्रामध्ये की वैचारिक त्रिकोणात सापडलो, मग समाजवाद्यांकडे जायचं की कम्युनिस्ट विचारसरणीचा स्वीकार करायचा की मधूनच रॉयचं मानायचं, ह्या सगळ्या याच्यात सापडले त्या याच्यामध्ये आणि तिथे थबकले ते. शेतकरी कामगारी पक्ष निघाला, त्याच्या पहिल्या प्रारंभिक बैठकांना ते हजर होते. आता लोकांनी त्याचा काय अर्थ लावला तुम्हाला सांगतो, आपल्या देशामध्ये विद्वानांची कमतरता नाही, तर त्यांनी शब्दप्रयोगच केला की यशवंतराव चव्हाण म्हणजे कुंपणावरती बसले. आता जो माणूस विचार करतो त्याला तुम्ही कुंपणावरती बसतो असं कसं म्हणणार?